हॅलो, नमस्कार सगळ्यांना. हा सकाळचा व्लॉग आहे आजचा. सकाळी असं छान जास्वंदीला फुल आलेलं, खूप छान सुंदर फ्रेश कलर वाटतो बघून ना, अगदी प्रसन्न होतं बघा. आणि इथे ना कळ्या पण लागल्यात, रोज एक दोन एक दोन एक दोन फुले तरी असतातच असतात. आणि आज नाश्त्यासाठी ना उपीट बनवायचं होतं, उपमा. त्याच्यासाठी कांदा, मिरची, कढीपत्ता सगळं तेलामध्ये टाकून घेऊन मी चाललेलं होतं माझं बनवायचं. हे टोमॅटो टाकून घेतले. आणि हे बघा, ही रेसिपी उपम्याची तुम्ही कशा पद्धतीने करता ती पण कमेंटमध्ये शेअर करा. सकाळच्या डब्याची मी उपम्याची गडबड, नाश्त्याची एकसाथच चालू झालेली, कारण आज पिल्लूचे पेपर चालू झाले, 2 दिवस झाले, तर त्याचा आज एकच पेपर होता आणि तो लवकर आला 8:30ला. त्याच्यामुळे ह्याचे पप्पा आज थोडे उशिरा जाणार होते कामावरती, म्हणजे ते त्याला घेऊन येऊन मग कामावर जाणार होते ड्युटीला. त्याच्यामुळे हे सगळंच आज एकसाथ नुसती धावपळ चालू होती माझी सकाळपासून. तर मग ते त्याला घेऊन आले आणि इथे माझं उपम्याचं चालू होतं. किचन थोडा मेसी आहे, ठीक आहे. सकाळची खूप पळापळ होती. मुंबईमध्ये असो किंवा गावी कुठेही असो, डबा म्हटलं काही असलं तरी खूप पळापळ होते सकाळची. आणि त्यात पाणी वगैरे जर सकाळचं लवकर येत असेल तर ती खूपच पळापळ होते. तर हे सगळं कांदा, टोमॅटो, मिरची, कढीपत्ता हे सगळं परतून झाल्यानंतर हळद टाकून घेतली आणि पाणी ओतून घेतलं मी. आणि याला अशी छान उकळी आल्यानंतर थोडी वरून चिरलेली कोथिंबीर टाकली. कोथिंबीरीनं प्रत्येक भाजीला म्हणा किंवा प्रत्येक पदार्थाला छान चव पण येते, कलरसुद्धा सुंदर वाटतो. आणि हे पाणी उकळल्यानंतर मी तेलात तळून घेतलेले शेंगदाणे आहेत आणि आपला रवा भाजून घेतलेला आहे. जाडसर रवा थोडा असला की थोडा उपमा असा फुगीर आणि छान असा मऊ मऊ लागतो. तर तो बारीक रवा घेण्यापेक्षा ना हा थोडासा जाडसर छान वाटतो रवा. आणि हे इथे हलवते मी, छान असा झाला उपमा आपला. थोडा एक 5 मिनटं असं वाफेवर छान असं थोडं गॅस मंद आचेवर ना त्याला हे हो शिजू द्यायचा. आणि त्याच्यानंतर झाला एक 2-5 मिनटात होऊन जातो तो उपमा. बघता येते मी असं त्याला हलवते चांगलं. गॅसची फ्लेम कमी केलेली होती मी. आणि एक 2-3 मिनटं असं ठेवून झाल्यानंतर झाला आपला उपमा रेडी आहे. आणि इथे मी त्यांना उपमा
ओके.
मधनं मी ते
Thank you.
चहा पण नेऊन दिला मी त्यांना.
या चहा नाश्ता करायला.
ते चहा आणि नाश्ता करतायत.
बघा अशी मस्त माझी मेथीची भाजी धुवून घ्यायची छान मध्ये.
ते ना माझा स्वयंपाक चालू आहे आणि ते तुम्हाला आता रेसिपी सांगतायत.
आता या गाण्यावरून आठवलं मला, भाजीवरून, बायको माझी छान के छान, डोक्याला देते तान.
<laughs> त्यांनी पकडलेला होता आज कॅमेरा. इथे ना कढईमध्ये तेल ओतून घेतलं आहे. नेहमीप्रमाणेच लसूण ठेचून घेतला आहे, मिरच्या कापून घेतल्यात. तेल गरम झाल्यानंतर मिरच्या टाकते, लसूण
नंतर तू हे सांगणार आहे का?
व्हॉइस ओव्हर करते.
हा,
आणि लसूण आणि मिरच्या भाजून
व्हॉइस ओव्हर करते.
व्हॉइस ओव्हर करते होय.
झाल्या ना की थोडा लसूण गुलाबी झाला, मिरच्या थोड्या हे झाल्या की मी इथे
अशी बघा, चिरू नको.
अरे चिरती लय डाळ आणली त्याला मोठं लय नाही चिरत आहे.
भाजी टाकते. भाजी थोडी चिरून घेते, पण ते बोलतायत की चिरू नको भाजी, त्यातलं सगळं सत्व जातं.
नाही नाही, राहू दे. भाजी चिरली की त्याचा सगळा अंश जातो भाजीचा.
होय अहो.
अशी भाजी टाकली बघा, कशी वाजायला लागली तडतड तडतड बायकोवानी. बायकोवानीच भाजी वाजते बघा.
हो ना.
हा, तडतड तडतड तड.
मी चालले आता डब्याची तयारी. नाश्ता झालाय बघा. आता जायचं आहे सागर साहेबांना. आता डब्बा, मेथीची भाजी आणि भाकरी. आणि आज शूटिंग साहेब घेत आहेत. आज जरा आहेत निवांत. <laughs> चला.
काय करायचं, करायला लागते.
<laughs>
काय तर सपोर्ट सपोर्ट करा सर्वांनी.
हो.
ही टाकली मटकी, मटकीची डाळ सोलापूर भागात ही जास्त खाल्ली जाते आणि आम्हाला तर लयच आवडते.
डाळ. सगळ्या भाज्यांमध्ये मटकीची डाळ.
सोलापूर, पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला या मेथीची भाजीमध्ये ही मटकीची डाळ आणि शेंगदाण्याचा कूट,
चवीनुसार मीठ. पालेभाज्यात जरा मीठ कमीच टाकायचं.
अशी मटकीची डाळ. आणि देशी लसूण आणला आम्ही मित्रांनो, गावावरून देशी लसूण आणलाय बघा. आम्ही मुंबईचा लसूण खात नाही. मुंबईचा लसूण <coughs> म्हणजे काय, ते सगळे हायब्रिड. देशी लसूणमध्ये जी ताकद आहे ती मुंबईच्या लसणात नाही. पण आता काय करायचं, मुंबईलाच आम्ही राहतोय म्हणल्यावर आता कधी ना कधी खावंच लागते. तर गावाकडून कुठं आणणार? तरी आम्ही गावाला गेल्यानंतर आम्ही गावाकडून थोडा कोणा लसूण आणतोच, आम्हाला ती सवयच आहे. गावच्या काय भाज्या म्हणा, मटकी, जे कडधान्य अमुक तमुक. हे आता बघा मित्रांनो, मस्त अशी अजून त्यात कूट टाकायचं आहे थोडं. आता पाणी,
असं पाणी हे ह्याच्यात पाण्यात भाजी शिजवतो आपण.
हां, थोडं आता पाणी सुटलेलं आहे त्याला. मस्त अशी भाजी, जरा पाणी थोडं आटलेलं आहे. हा टाकलेला आहे शेंगदाण्याचा कूट. टाक टाक, मला लय आवडते. बस बस बस, लय टाकून मग
आवडतोय पण बास पण. हा का?
काय करायचं, जरा खायला चांगलं लागतंय आम्हाला.
होय होय. शेंगदाण्याचा कूट लागतो सगळ्या भाजीत.
बघा मित्रांनो, कशी मस्त मध्ये आता सजलेली आहे भाजी, खाण्याजोगी झालेली आहे. मस्त अशी आम्हाला आवडते.
हे झाले आता मेथीची भाजी.
मस्त अशी झालेली आहे बघा मित्रांनो. बाई मोबाईल मोडून येत नाही, नाहीतर काय तर व्हायचं आमच्या मोबाईलला. हे असं केलं काय होते?
हे जरा जास्त दिवसाचं पीठ आहे. आपण गावी ते गेलेलो ना, त्याच्यामुळे पीठ राहिलेलं होतं ते. पण ते आता चिकट येत नाहीये, म्हणून गरम पाणी टाकतं, म्हणजे मग भाकरी चिकट येते जरा पीठ मळताना.
अच्छा, म्हणून गरम पाणी टाकायचं. ओके ओके, बरं करा करा, लवकर करा, मला कामाला जायचं आहे.
होय होय.
तुमची हे लवकर करा, उरका. मस्त अशी ज्वारीची भाकर टाकलेली आहे तव्यात. ज्वारीची भाकर मित्रांनो कोणाकोणाला आवडते मला सांगा, कमेंटमध्ये सांगा आम्हाला.
कमेंटमध्ये सांगा. आम्ही दोन टाइम ज्वारीची भाकरीच खातो.
आम्हाला ज्वारीची भाकर खाल्ल्याशिवाय आम्हाला दम निघत नाही. आम्हाला चपाती जास्त नाही आवडत, ज्वारीची भाकर आम्हाला लागते म्हणजे लागतेच. ज्वारीची गावाला गेल्यानंतर आम्ही जास्त जरा मला बाजरीची पण आम्ही खातो, परत मक्याची पण भाकर असते मित्रांनो, येलो कलर, पिवळ्या कलरची. बघा मित्रांनो, भाकर हळूहळू फुगायला लागली बा. बायका कशा फुगते का नाही काय नाही घेतल्यावर. आता संक्रांत आली बघा, सारखंच चाललंय माझ्या मागं, साडी घ्यायची आहे, साडी घ्यायची आहे, साडी घ्यायची आहे. मग आता यो बाई नाही घेत म्हटलं की अशा फुगते त्या का भाकरीवाणी टम.
बायकावानीच फुगते बघा भाकर बी. हो का कशी फुगली आहे बघा. घ्यायची आता काय करायचं, साडी तर घ्यायची, घ्यायच लागते.
मस्त अगदी टम्म फुगले. साहेबांना आता जाऊन भाकरी, मेथीची भाजी डब्याला.
मित्रांनो,
आणि इथे मी बटर पेपर घेतला आणि त्यांचा डबा भरते.
भाकर गरम किंवा चपाती गरम असेल तर हा बटर पेपर आहे.
भाकरी गरमच होत्या ना, तर मग म्हटलं आता त्याच्यामध्ये रॅप करून द्याव्यात, म्हणजे जेणेकरून ते पाणी वगैरे असं सुटणार नाही, कारण ती भाजी पण गरम होती आणि भाकरी पण गरमच होती.
भाकर अशी खाली पेपर असा खाली टाकायचा आणि त्याच्यात मग अशी
त्यांना वेळ झालेला ना त्यांना जायला, त्याच्यामुळे मग मी पटपट पटपट आवरत होती.
भाजी भरायची.
इथे बघताय तुम्ही भाजीमध्ये ना वाफ आहेच अजून, तर भरला त्यांचा डब्बा.
हे सगळं भाई लय झाली.
मेथीची भाजी,
बस, आज माझा उपवास आहे.
भाकरी. अशी सगळ्यांचीच गडबड होते का सकाळची, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
आणि पिल्लूला करायचं आहे पनीर.
आणि सकाळची अशीच पळापळ असते का सगळ्यांची, ते प्लीज कमेंटमध्ये सांगा.
ही झाला पप्पाचा डबा, पिल्लूचा अजून वेगळाच आहे सगळं.
झाला डबा भरला त्यांचा, ते आवरत होते तोपर्यंत. डबा भरून झाल्यानंतर त्यांचा डबा दिला पिशवीमध्ये भरून. आणि हा इथे पिल्लू आज लवकर आला ना, तर तो नाश्ता वगैरे करून <laughs> झोपलेला. आणि हे इथे आवरतायत त्यांचं. आणि हे ना पिल्लू ना पिगी बँक आणली, म्हणजे पैसे साठवण्यासाठीचं. तर आवडलं तर सांगा आवडलंय म्हणून.
बाय बाय, निघालो कामावर.
आणि हे निघाले इथे साहेब. आता जाण्यापूर्वीची तयारी, सॉक्स घालतायत, शूज पॉलिश <laughs> करतायत वगैरे. म्हटलं आज जरा त्यांचं पण रुटीन तुमच्याशी शेअर करावं. मुंबईवाल्यांची कशी पळापळ धावपळ असते, शाळा, मुलं, म्हणजे
ही ड्युटीवर जातानाची तयारी सगळी. आणि हा आमचा छोटा ऋतू.
सगळीकडेच व्हॅन ज्यांच्या मुलांची नाही आहे वगैरे.
ऋतू स्कूल नाही,
आणि हा आमचा शेजारचा ऋतू, तो पण स्कूलवरून आलेला वाटतं. इथे झाले शूज चकाचक अगदी.
चकाचक करून शूज.
आणि हे निघाले. हे सगळं आहेच.
थांबा करा.
ह्या छोट्या छोट्या गोष्टी सगळ्या मुंबईमध्ये राहत असो आपण तर हे आपल्याला सांभाळणं फार गरजेचं आहे. आपला ड्रेसिंग सेन्स असो किंवा काही, आपण बाहेर निघताना ह्या सगळ्या गोष्टी बघतोच. इथे आता ते निघाले, तोपर्यंत गाडीला आता जरा थोडाफार कपडा वगैरे मारून घेऊ.
हे आता इथे निघतायत. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चालेल, कारण की धूळ वगैरे असतेच.
काही नवीन वेगळं काही असेल तर मी दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, आपला
आणि हे चालले साहेब आता bye
Tata,
channel नवीन आहे.
करतायत.
bye bye.
<laughs>
आणि thank you, bye bye.
त्याला व्हिडिओ आवडत.